नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रिसोड तालुक्यातून एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली आहे. शेजाऱ्यावर तिचं प्रेम जडलं आणि या प्रेमाच्या प्रवाहामध्ये तिनं पती, संसार आणि नातेवाईकांना विसरून गेली आणि याची चर्चा संपूर्ण गावभर झाली. या चर्चेला वैतागून माहेरच्या लोकांनी प्रियकराला घरी भेटायला बोलावलं आणि त्याचा घात केला. एक वर्षाच्या प्रेमाचा रक्तरंजित शेवट केला आहे आणि त्याचा मृतदेह रस्त्याच्या बाजूला टाकून देण्यात आला आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यामध्ये अनैतिक संबंधातून एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली आहे. महेश रुपराव हाडे, वय 30, राहणार गोगाव हाडे, तालुका रिसोड या विवाहित तरुणाची निर्घृण हत्या करून मृतदेह रस्त्याच्या बाजूला फेकून देण्यात आला आहे. ही हत्या अनैतिक संबंधातून झाल्याचे समोर आलंय. महेश हाडे या विवाहित तरुणाची शेजारीच असणाऱ्या महिलेसोबत मागील एक वर्षापासून अनैतिक संबंध होते. हे दोघेजण सारखेच मोबाईलवर बोलत बसायचे, तर रोजच बाहेर भेटायचे. यामुळे संपूर्ण गावात या दोघांच्या अनैतिक संबंधाची चर्चा झाली. त्यामुळे वैतागलेल्या नवऱ्याने तिला माहेरी सोडून दिले. या प्रकाराची माहिती आता माहेरी देखील झाल्याने आई, वडील आणि भावाने मिळून तिला आणि प्रियकर महेश हाडे याला समजावून सांगितले होते. परंतु शरीर संबंधाला भुकेलेल्या प्रेयसीला त्याच्याशिवाय जीवच लागत नव्हता. 9 फेब्रुवारीला रात्री 11:30 वाजता महेशला भेटायला बोलावले. महेश रात्री 12 वाजता तिच्याकडे पोहोचला, परंतु तिच्या माहेरचे लोक तिच्या वॉचवरच होते. या दोघांनाही रंगेहात पकडले आणि मध्यरात्रीच्या सुमारास त्याच्यावर चाकूने सपासप वार करत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. इकडे महेशच्या पत्नीने रात्रीचे 2 वाजले तरी आपला पती कसा घरी आला नाही म्हणून मोबाईल केला असता अज्ञात व्यक्तीने मोबाईल उचलून महेश रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं सांगितलं. महेशचे भाऊ, पत्नी घटनास्थळी दाखल झाले असता महेशचा जागीच मृत्यू झाला होता. महेशच्या भावाने शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये महिलेच्या माहेरच्या लोकांविरोधात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी संशयित लोकांना ताब्यात घेतलं आहे.